ठिकाणी बीडच्या बैठकीमध्ये जवळपास पाचशे कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी शपथ घेतलेली आहे की यापुढे जे आहे यापुढे आम्ही मराठा समाजाच्या एकाही आमदाराला जे आहे आम्ही मत देणार नाही. याचा विचार जो आहे तो मराठा समाजाच्या आमदारांनी, नेत्यांनी आणि ह्या सगळ्या आंदोलनामागं जो कोणी असेल त्याने हा विचार हा विचार करणं आवश्यक आहे.
या स्वतंत्र भारतामध्ये आयोगानं ज्या जमातीला सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड ठरवलेलं आहे सर्वेक्षण करून त्यांनाच मागासवर्गीयाचा अधिकार आहे. माझा बाप टिपू सुलतानच्या काळामध्ये अमका होता किंवा अकबराच्या काळात अमका होता, हे आता चालणार नाही आहे.
ओबीसी नेत्यांनी जातीय द्वेष निर्माण करू नये आणि आता त्यांचं स्टेटमेंट आहे ते त्यांच्या मागणीवर ठाम आहे.
तेच करतायत, त्यांनीच थांबवावं.
आता हा जातीय द्वेष कशामुळे निर्माण झाला, कुणामुळे निर्माण झाला, कुणाच्या मागणी, हे सगळे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. ओबीसीने कधी मराठ्यांना आरक्षण मागितलंय का? मराठ्यांना आरक्षण देऊ नये अशी भूमिका मुळीच नाही आहे. उलट गरीब मराठ्यांना या महाराष्ट्रामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका ओबीसीची आहे. फक्त त्यांचं म्हणणं एवढंच की आमच्यात आमच्यात तुम्ही मागू नका ना, एवढी साधी सोपी आमची मागणी आहे. मग त्यासाठी जाती तेढमध्ये कोण करतंय? कुणी तेढ निर्माण केली? कुणी घरं जाळली आमच्या नेत्यांची, आमच्या कार्यकर्त्यांची? हा माझा प्रश्न आहे.
पण ते त्यांच्या मागणीवर ठाम आहे.
त्यांची मागणी ठाम असू, व्हायचं का नाही व्हायचं त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. मराठा समाजाचे काही तज्ज्ञ मंडळी असतीलच ना. आता तीन तीन हायकोर्टचे जजेस जाऊन सांगतायत की बाबा हे कायद्या कायदा टिकणार नाही टिकणार म्हणून सांगतायत, पण ते ऐकत नसेल तर आम्ही काय करणार? ते सरकार आणि त्यांनी बघावं ना. आमचं म्हणणं एवढंच की आमच्या आरक्षणात तुम्ही कुणी धक्का लागू नये आणि आम्ही धक्का लागू देणार नाही, हा आमचा निर्णय ठाम आहे.
मतदान सुद्धा करणार नाही असे सुद्धा निर्णय जे आहेत अनेक बैठकांच्या मध्ये ओबीसीच्या व्हायला लागलेले आहेत. आज शपथ घेतली आहे. आज या ठिकाणी बीडच्या बैठकीमध्ये जवळपास पाचशे कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी शपथ घेतलेली आहे की यापुढे जे आहे यापुढे आम्ही मराठा समाजाच्या एकाही आमदाराला जे आहे आम्ही मत देणार नाही, अशा प्रकारचा निर्णय सुद्धा आजच्या बैठकीत झालेला आहे. हे का करावं लागलेलं आहे, कशासाठी करावं लागलेलं आहे, कुणामुळे झालेलं आहे, कशामुळे झालेलं आहे, याचा विचार जो आहे तो मराठा समाजाच्या आमदारांनी, नेत्यांनी आणि ह्या सगळ्या आंदोलनामागं जो कोणी असेल त्याने हा विचार हा विचार करणं आवश्यक आहे.
तेव्हा कसं आहे, आता अकबराच्या काळात आमचा बाप समजा एस टीमध्ये असेल, पण स्वतंत्र भारतामध्ये एक एक व्यवस्था निर्माण केली गेली. निजामाच्या काळात असेल, अकबराच्या काळात असेल, ते मुळीच चालणार नाही. आता ह्या स्वतंत्र भारतामध्ये आयोगानं ज्या जमातीला सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड ठरवलेलं आहे सर्वेक्षण करून त्यांनाच मागासवर्गीयाचा अधिकार आहे. माझा बाप टिपू सुलतानच्या काळामध्ये अमका होता किंवा अकबराच्या काळात अमका होता, हे आता चालणार नाही आहे. हे हे ह्या आरक्षणाच्या ह्याच्यामध्ये असली काही प्रक्रिया अजून घटनेमध्ये लिहिलेली नाही. आमचा विषय फक्त ओबीसीचं आरक्षण संरक्षण करणे, त्याच्यामध्ये एक समाज दुसऱ्या समाजाचा हक्क हक्क हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहे, तो घेऊ नये एवढाच विषय आजच्या ह्याचा होता. आता त्याच्यामध्ये बहुजनाचे तुकडे पाडणे वगैरे हा तुकडे पाडायचा कालचा कार्यक्रम नव्हता. फक्त ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करणं आणि ज्या ओबीसीच्या मागण्या आहेत त्या सगळ्यांनी म्हणून एकत्रितपणे मांडणे आणि समाजाला एक विश्वास देणे किंवा आम्ही सगळे जे आहे ओबीसी आरक्षणाचा धक्का लागू नये या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत एवढाच दाखवण्याचा कालचा कार्यक्रम होता. कालचा कार्यक्रम काय तुकडे पाडायचा नव्हता. ज्या ताईंनी काल विश्लेषण केलेलं आहे, त्यांनी स्वतः पण विश्लेषण केलेलं आहे की भाजपच्या पक्षाच्या पक्षाने ज्या नेत्यांना जायला सांगितलेलं आहे ते गेलेले आहेत आणि त्यांना त्या पक्षाने त्यांना जायला सांगितलेलं नाही, अशा प्रकारे त्यांची ट्विटर मी मी पण वाचलेलं आहे. तर हा त्यांचा पक्षातला अंतर्गत हे आहे, प्रश्न आहे की त्यांनी गोपीचंदला पाठवायचं का त्या महात्म्यांना पाठवायचं का आणखी कोणाला पाठवायचं. ते देशमुख आले होते एक आमदार त्यांचे, आशिष आणि फरांदे म्हणून आमदार आले होते. आता आता त्यांना पाठवण्याचा निर्णय जर भाजपने केला असेल काय, त्यात आम्ही काय सांगणार आहे त्याला? शेवटी हा प्रश्न तुम्ही भाजपला विचारला पाहिजे की तुम्ही त्यांना काय पंकजांना का नाही पाठवलं?
जे ओबीसी नेते आहेत त्यांना डावललं जातं.
हे.